हाय, हॅलो, नमस्कार. मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला गळा स्टिच करायला दाखवणार आहे वेगळ्या पद्धतीने आणि साध्या आणि सोपे. मी कुंदन घेतलेले आहेत. तुम्ही कुंदनही म्हणू शकता किंवा स्टोनही म्हणू शकता. हे आपल्याला घ्यायचे आहेत. तुमच्या साडीचा जसा कलर मॅचिंग असेल त्यानुसार किंवा ब्लाऊजच्या मॅचिंगनुसार तुम्हाला हे घ्यायचे आहे. आणि ह्याच्यापासून डिझाईन आपण कशी तयार करू शकतो हे साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे. माझ्याकडे हे अवेलेबल होते त्यामुळे मी हे घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हालाही घरच्या घरी स्टिच करता कसं येईल हे मी तुम्हाला सर्व काही शिकवत आहे. तुम्ही साध्या सुईनेही स्टिच करू शकता आणि सर्व काही मी सोप्या पद्धतीने शिकवलेलं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. मी गळे शिकवले आहेत, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही स्टिच करू शकता आणि सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल असं शिकवलेलं आहे. आणि ज्या ताईंना खरंच शिकायची इच्छा आहे त्यांना माझी लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही घर बसल्या आरीवर्क शिकता येईल. आणि जर शिलाईचं त्यांना जर शिकायचं असेल तर त्यांनाही ह्याच्या माझ्या चॅनलमार्फत सर्व काही शिकता येणार आहे, कारण का मी शिलाईचंही शिकवणार आहे. आता हा माझा हा बेसिक कोर्स पूर्ण होत आला आहे. आता मी शिलाईचं दाखवणार आहे. ज्यांना शिलाई शिकायची ज्यांना इंटरेस्ट आहे किंवा इच्छा आहे त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला शिलाईचंही पॅटर्न वेगवेगळे पाहता येईल. आता जे शिलाई रिलेटेड जे आहेत घागरा, चोली, ब्लाऊज, वेगवेगळे पॅटर्न हे मी शिकवणार आहे माझ्या चॅनलच्या मार्फत. जर ज्या ताईंना घर बसल्या शिलाईचं शिकायचं असेल त्यांनीही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांना घर बसल्या शिकता येईल. आणि मी साध्या सोप्या सरळ पद्धतीने सांगणार आहे, म्हणजे जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल असं मी शिकवणार आहे. हे बघा, मी ते साधा दोरा घेतलेला आहे. शिकण्यासाठी मी तुम्हाला साधा दोरा सांगितलेला आहे, जो शिलाई मशीनचा आपण वापरतो ते. आणि जर तुम्हाला साधा दोरा नसेल वापरायचा तर तुम्ही जर प्रॅक्टिस तुमची चांगली झाली असेल तर तुम्ही जरी थ्रेड वापरला तरी चालेल, त्याच्यापासून पण स्टिच व्यवस्थित होते. मी इथून स्टिच करायला सुरुवात करणार आहे. मी इथे चेन स्टिच घेतलेली नाही आहे, मी सरळ शुगर बीड्स ॲड करत जाणार आहे. मी वेगवेगळे प्रकार दाखवते जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल स्टिच करायच्या वेळेस. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करत जायचं आहे. आणि मी सुई कशी घेते हे तुम्ही लक्ष देऊन बघा, जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल. सुई वरती घेते वेळेस मी कशी घेते, बोटांचा वापर कसा करते तेही पाहून घ्या. जर तुम्हाला हे पॉसिबल नसेल आरीवर्कच्या निडल्सने तर तुम्ही साध्या सुईचाही वापर करू शकता. मी तुम्हाला दाखवलेला आहे साध्या सुईचा वापर करून कसं स्टिच करायचं आहे ते. तुम्ही माझ्या पाठीमागचे व्हिडिओ पाहू शकता, त्याच्यामध्ये मी दाखवलेलं आहे. मी दोन्ही प्रकारे दाखवलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे पूर्ण स्टिच करून घेते.
मी ते पूर्ण शुगर बीट्सने स्टिच करून घेतलेलं आहे. आता इथे आतल्या साईडला मी हा 3 नंबरचा मणी वापरणार आहे गोल्डन कलरचा. हा लडमध्ये मिळतो, मार्केटमध्ये हे लडमध्ये मणी मिळतात, तुम्हीही घेऊ शकता. मण्यांचे नंबर आहेत 0 पासून 5 पर्यंत नंबर आहे, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार मणी घेऊ शकता. मी इथे आता 3 नंबरचा इथे स्टिच करायला वापरणार आहे. कसं स्टिच करणार आहे हे बघा, इथे माझं स्टिचिंग संपलेलं आहे. मग आता इथूनच मी रिटर्न स्टार्ट करणार आहे परत. हे बघा, मी अशी स्टिच करत परत येणार आहे रिटर्न. आणि आपल्याला सिंगल सिंगलच स्टिच करायचं आहे आणि तुम्ही ह्याच्यामध्ये डिझाईनही बनवू शकता. मी आता सिंगल सिंगल स्टिच करत येते. इथे तुम्ही छोटा मणीही वापरू शकता किंवा शुगर बीट्सचाही वापर करू शकता, पण मी ते सिंगल सिंगल असं स्टिच करत येणार आहे. तुम्हाला साधी आणि सोपी अशी डिझाईन बनवायला मी शिकवणार आहे. वेगवेगळ्या मी डिझाईन तुम्हाला दाखवल्या आहेत, तुम्हाला ज्यातली जे आवडेल ती तुम्ही स्टिच करून पाहू शकता तुम्हाला सोप्या पद्धतीने. मी आता हे घेतलेले आहे आणि कशी सोडते हे बघा, बोटांच्याकडे लक्ष द्या जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. मी सिंगल सिंगल स्टिच करत अशी जाणार आहे. हे बघा, मी अशी फिरवून वरती घेते. हे बघा, अशी फिरवून घ्यायची आहे म्हणजे आपल्याला व्यवस्थित निघणार आहे आणि आपला जो कपडा आहे तो त्याच्यात अडकणार नाही. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण ह्याला स्टिच करून घ्यायचं आहे. मी हे पूर्ण स्टिच करून घेते. बघा, मी गळ्याला आता हे असं आउटलाईन स्टिच करून घेतलेले आहे मार्किंगनुसारच, आणि आपण कुठेही कमी जास्त करायचं नाही, नाहीतर आपला गळ्याचा शेप बदलू शकतो. आता मी इथेच आउटलाईन परत शुगर बीटची करून घेणार आहे. जसे आतल्या साईडला घेतलेले आहे तसेच ह्या प्रकारे मी इथेही करून घेणार आहे. कुठेही व्हिडिओ स्किप न करता पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल मी स्टेप बाय स्टेप कसं शिकवलं आहे ते. चला, इथे आता आउटलाईन शुगर बीट्सने करून घेते. हे बघा, मी इथेही शुगर बीटने असं स्टिच करून घेतलेलं आहे. बघा, आता हे आपल्याला चिटकवून घ्यायचं आहे. तर आपल्याला एवढीच गळ्याची लाईन आउटलाईन जरी करून घेतली तरी व्यवस्थित आणि छान उठून दिसणार आहे. आता आपल्याला हे स्टिच करायचं आहे. आता स्टिच करायचं कसं करायचं हे मेजरमेंट तुम्हाला कधी कधी समजत नाही, तर मी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगते. ही मेजर टेप घेतलेली आहे. मेजर टेप अशी ठेवायची आहे आपल्याला. त्याच्यातील आपल्याला अर्धा इंच म्हणजे हा 1.1 पासून हे इथेपर्यंत अर्ध्या इंचावरती आपल्याला टिक मार्क करत जायचं आहे. हे बघा, इथे मी घेतलेलं आहे, तर नंतर इथे मी अर्ध्या इंचावरती, नंतर इथे अर्ध्या इंचावरती, म्हणजे असे अर्ध्या अर्ध्या इंचावरती आपल्याला इथे खून करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे म्हणजे ते आपल्याला व्यवस्थित दिसणार आहेत आणि समान अंतरावरती असे आपले व्यवस्थित ते बसतील. आणि मेजर टेप ही कंपल्सरी आपल्याला हवी आहे, कारण का जे आपण नंतर शिकणार आहे त्याच्यामध्ये मेजर टेपचा उपयोग करून मी तुम्हाला स्टिच कसं करायचं हे दाखवणार आहे, म्हणजे तुम्हीही <coughs> घर बसल्या व्यवस्थित शिकू शकता. हे बघा, अशा प्रकारे आता हे बरोबर मार्किंग झालेलं आहे. आता ह्या मार्किंगनुसारच मी ते चिटकवून देणार आहे. खूप पाठीमागच्या साईडला आपल्याला चिटकवायचं नाही, कारण का आपल्याला शुगर बीट्सने आउटलाईन करून घ्यायची आहे, त्यामुळे पुढच्या साईडला चिटकवायचं आहे. शक्यतो तुम्ही अशी पेन्सिल फिरवून पहा, पेन्सिलचा जसा भाग येईल गोल फिरेल तेवढा अंतर सोडायचं आणि तिथं नंतर आपण चिटकवायचं आहे. हे बघा, मी असं इथं चिटकवून घेणार आहे ह्या प्रकारे इथे.
हे असं म्हणजे आपलं ते आउटलाईन तयार होणार आहे. हे बघा, इथे मी हे ग्लूने चिटकवून घेतलेलं आहे, बरोबर समान याच्यामध्ये घेतलेलं आहे चिटकवून. जर तुम्हाला अर्धा इंचावरती चिटकवायचं नसेल तर तुम्ही 1 इंच ते पाऊण इंचावरती पण चिटकवून घेऊ शकता. आता हे मी 5 मिनटं असंच ठेवून देणार आहे, नंतर स्टिच करणार आहे. मग ते आपलं व्यवस्थित असं दिसणार आहे फिनिशिंगमध्ये. तुम्ही इथे तुमच्या साडी कलरनुसार इथे स्टोन यूज करू शकता. काही ताईंनी असा प्रश्न मला केला होता की ताई हे रेडीमेड शुगर चेन पण मिळतात मार्केटमध्ये, ते मीटरवरती मिळतात आणि ते आपण रेडीमेड ब्लाऊजला चिटकवून आपण डिझाईन बनवू शकतो का आणि ती व्यवस्थित दिसते का? हो, बनवू शकतो, डिझाईन आपण बनवू शकतो, पण त्याची गॅरंटी नाही आहे. कारण का रेडीमेड जे शुगर बीटची चेन मिळते ती काही दिवसांनी ग्लू लावल्यानंतर ती काळी पडते आणि त्यामुळे तुमचा ब्लाऊज ह्या नंतर काही दिवसांनी तो खराब होणार आहे. जर तुम्हाला व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं असेल तर तुम्ही प्रॉपर आरी वर्कवाल्याकडूनच स्टिच करून घ्या. कारण का तुम्ही जर रेडीमेड जरी ब्लाऊज मार्केटमध्ये विकत आणले तर ते काही दिवसच टिकतात, त्यांची गॅरंटी नसते. हे मी तुम्हाला सांगते, आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितलं नसेल. सगळेजण म्हणतात हो ठीक आहे, काही काही व्हिडिओमध्ये दाखवतात सुद्धा की चेन स्टिच चिटकवल्यावरती अशी डिझाईन तयार होते, तशी डिझाईन होते, तर काहीही नाही. ते थोडे दिवसाचाच फक्त इफेक्ट राहतो, नंतर ते 1 ते 2 महिन्यात ते ब्लाऊज पूर्ण खराब होऊन जातं. जर लॉंग लाईफ तुम्हाला जर ब्लाऊज स्टिच करून घ्यायचं असेल तर आरी वर्क हा पर्याय आहे. आणि तुम्ही सोप्या पद्धतीने शिका, स्लो शिका, पण व्यवस्थित शिका आणि आरी वर्कवाल्याकडूनच तुम्ही आरी वर्क करून घ्या. रेडीमेड ब्लाऊज जरी घेतले तर ते नंतर काही दिवसांनी काळी मणी पडतात आणि हे शुगर बीट चेन ही काळी पडते. जरी तुम्ही ब्लाऊजला चिटकवली किंवा घरच्या घरी सोप्या पद्धतीने जरी ट्राय केलं तर ते व्यवस्थित होत नाही. आता मी तुम्हाला इथे स्टिच करून दाखवणार आहे कसं करायचं आहे ते. नीट पहा जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल. मी काही तुम्हाला वेगळं असं सांगत नाही, जे मी अनुभवलेलं आहे तेच तुम्हाला मी सांगत असते. हे बघा, मी इथून स्टिच करायला सुरुवात करणार आहे. कुठून करते हे लक्ष देऊन बघा जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल. आणि ते मी लॉक करून पहिले घ्यायचं आहे, कंपल्सरी लॉक आहे, मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत असते. बघा, आता मी इथून स्टिच करत जाणार आहे. खूप असं जवळून घ्यायचं नाही आहे आपल्याला, कारण का ते आपण खूप जवळून घेतलं तर ते व्यवस्थित दिसत नाही आणि आपलं फिनिशिंगमध्ये पण दिसत नाही. त्यामुळे आपल्याला थोडंसं पाठीमागच्या साईडने असं स्टिच करत जायचं शुगर बीट्स, म्हणजे ते आतला जो आपला स्टोन आहे तो व्यवस्थित आपल्याला दिसणार आहे. बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण स्टिच करणार आहे. मी तुम्हाला दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आणि साध्या सुईचा वापर करूनही तुम्ही इथे स्टिच करू शकता. हे बघा, इथे आता मी लॉक करून घेणार आहे आणि ते व्यवस्थित आपल्याला हा शेप दिसला पाहिजे, त्याच दृष्टीने आपल्याला इथे स्टिच करायचं आहे आणि ते लॉक करून घ्यायचं आहे. मी लॉक कशी करते तेही पहा. हे बघा, मी ते लॉक करून घेतलेलं आहे. आता मी ते स्टिच करणार आहे. अशाच प्रकारे मी इकडेही स्टिच करत जाणार आहे. हे बघा, बघा, अशा प्रकारे मी इथेही स्टिच करून घेणार आहे. तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, इथे मी स्टिच केलेलं आहे. तुम्हाला एक छोटी ट्रिक सांगते. ज्यावेळेला आपण इथे लॉक करून घेतो, म्हणजे इथे लॉक करतो ज्यावेळेला आपला स्टिच झाले होते, जो आपला हा थ्रेड वरती राहतो चुकून, म्हणजे आपल्याला व्यवस्थित स्टिच करता येत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, हे रिटर्न आपल्याला सुई वरती घ्यायची आहे आणि त्याने आपल्याला असं खेचून असं खालच्या साईड बाजूला घ्यायचं आहे, म्हणजे ते आपलं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल. आणि अशा प्रकारे हे आपलं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. अशाच प्रकारे मी पूर्ण ह्याला स्टिच करून घेते. बघा, अशा पद्धतीने हे आपली किती सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. अशी तुम्ही गळ्याला स्टिच करू शकता आणि स्लीव्जलाही तुम्ही अशी डिझाईन बनवू शकता किंवा बुट्टाही असे वेगवेगळे बनवू शकता. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि माझा जर व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.